भाजपचे नेते आमदार nitesh rane यांनी नुकतंच एक चिथावणीखोर वक्तव्य केलं आहे आणि या वक्तव्याचा आता कुठेतरी राजकीय वर्तुळात नवा वाद पेटण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. nitesh rane यांनी असं म्हटलं की पोलीस माझं काहीही वाकडं करू शकणार नाही, कारण सागर बंगल्यावर आपला बॉस बसलेला आहे, तुम्ही कार्यक्रम करा, तुम्हाला सुखरूप घरी न्यायचं काम हे आमचं आहे, असं म्हणत nitesh rane यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलंय, ज्यामुळे नवा वाद ओढावला आहे. माळशिरसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका हिंदू आक्रोश मोर्चा या सभेमध्ये इथं भाषण करण्यात आलं आणि यावेळी nitesh rane यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केल्याचं पाहायला मिळतंय. nitesh rane यांचा हा व्हिडिओ जबरदस्त व्हायरल होतोय, ज्यावर राजकीय स्तरातून विविध प्रतिक्रिया येऊ लागल्यात. याच संदर्भात विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी सुद्धा भाष्य केलंय. nitesh rane यांच्यावर यावेळी vijay wadettiwar यांनी टीका केली आहे. nitesh राणेंचा यावेळी समाचार घेण्यात आलाय. वडेट्टीवार असं म्हणालेत की कुणी कुणाचा बाप असू देत, मात्र बापाने बापाचीच भूमिका बजावली पाहिजे. महाराष्ट्रातला सत्ताधारी जर कुणी बाप बनत असेल तर त्याला आमचा सलामच आहे, पण त्या बापानं महाराष्ट्रातील सर्व मुलं सन्मान समान ठेवावीत असं वागावं. एका मुलाला वेगळा न्याय आणि दुसऱ्या मुलाला वेगळा न्याय असं असेल तर बाप लायक आहे का, असा सवाल त्यांनी केला आहे. बाप लायक आहे का हा खरा प्रश्न येतोय. आमची भूमिका एवढीच आहे की खुर्चीवर बसलेल्या बापाने सर्वांना समान न्याय देवा द्यावा ही आमची अपेक्षा आहे. वडेट्टीवार हे चंद्रपुरात बोलत होते आणि त्यावेळी त्यांनी या nitesh rane यांनी केलेल्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली. माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी nitesh rane आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर सुद्धा एक प्रकारे निशाणा साधलाय. यापुढे वडेट्टीवार असंही म्हणालेत की nitesh rane यांनी जी भूमिका मांडली की आमचा बाप हा सागर बंगल्यावर बसला आहे, आमचं कुणीही वाकडं करू शकणार नाही, पोलीस आमचं काही वाकडं करू शकत नाहीत, बंगल्यावर बसलेले मालगुजार आणि बाप हे दीर्घकाळ टिकत नाहीत, असं म्हणत vijay wadettiwar यांनी या सगळ्यावर प्रतिक्रिया दिली आहे. ना बंगले टिकतात ना बंगल्यात बसलेले बाप टिकतात. सत्ता ही समाजासाठी आहे आणि विशिष्ट समाजाला टार्गेट करण्यासाठी सत्तेचा गैरवापर करण्यात येत असेल तर सत्तेचा मुकुट घालून कोणी परमनंट बसलेला नाही, हे लक्षात ठेवा. सत्ता गेली की त्याचे परिणाम हे सर्वांनाच भोगावे लागतात, हे लक्षात ठेवून आपण काय बोलतो, काय वागतो याचं भान ठेवून बोलावं, तसं वागायला हवं असं vijay wadettiwar यांनी म्हटलंय. आता vijay wadettiwar यांच्या या प्रतिक्रियेनंतर भाजपतून किंवा उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis किंवा nitesh rane हे काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.